श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात अक्षय तृतीयेची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. अक्षय तृतीया दोन हजार चोवीसमध्ये कधी आहे, या दिवसाचा शुभमुहूर्त काय असणार आहे, अक्षय तृतीयेचे महत्त्व काय आहे, या दिवशी कोणत्या वस्तूंची खरेदी करावी, तसेच कोणत्या वस्तूंचे दान केल्याने आपल्याला काय फळ प्राप्त होते आणि या दिवशी सोन्याची खरेदी का करावी याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. अक्षय तृतीयेचा पवित्र सण जो आहे तर तो दरवर्षी वैशाख महिन्यात साजरा केला जातो. वैशाख महिन्याची शुक्ल पक्षातील तृतीया तिथी जी असते तर ती असते अक्षय तृतीया किंवा त्याला आखातीज असंही म्हटलं जातं. या दिवशी आपण ज्या काही गोष्टी करतो मग त्या चांगल्या करो किंवा वाईट तर त्या अक्षय राहतात, म्हणजे ज्याचा नाश होत नाही. तुम्ही या दिवशी जर चांगलं कर्म केलं तर ते कर्म तुम्हाला आयुष्यभरासाठी तसेच राहणार आहे, परंतु या दिवशी जर वाईट गोष्टी केल्या तर त्यासुद्धा तुम्हाला जीवनभर तशाच राहणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त या दिवशी चांगल्या गोष्टी करायच्या आहेत. आता या वर्षीची अक्षय तृतीयेची जी तिथी असणार आहे तर ती तिथी जर आहे तर ती असणार आहे दहा मेला शुक्रवारी पहाटे चार वाजून सतरा मिनिटांपासून ही तिथी सुरू होणार आहे आणि शनिवारी म्हणजे अकरा मेला पहाटे दोन वाजून पन्नास मिनिटांपर्यंत ही तिथी असणार आहे. उदय तिथीनुसार अक्षय तृतीया जी आहे तर ती दहा मेला आहे आणि याच दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग जे आहे तर ते प्रारंभ झाले होते अशी सुद्धा मान्यता आहे. अक्षय तृतीया हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त समजला जातो. कालविवेक या ग्रंथामध्ये या दिवशी व्रत करण्याचे महत्त्व सुद्धा विशद केलेले आहे. अक्षय तृतीया जो आहे तर तो अतिशय शुभ मुहूर्त जरी असला तरी सुद्धा त्या दिवसांपूर्वी गुरु किंवा शुक्राचा अस्त झालेला असेल तर विवाह मात्र करू नयेत असे ज्योतिषशास्त्र सांगते. अक्षय या शब्दाचाच अर्थ आहे की कधीही नाश न होणारे, म्हणजे आपण या दिवशी जर चांगल्या गोष्टी केल्या तर त्याचा कधीही नाश होत नाही. या दिवशी केलेले जप असतील किंवा दान असेल किंवा या दिवशी जर आपण एखादं ज्ञान प्राप्त केलं तर ते सुद्धा आपल्याला अक्षय जे आहे तर ते फळ देऊन जाणारे असते आणि म्हणूनच या दिवसाला अक्षय तृतीया असे म्हटले जाते. भविष्यपुराण, मत्स्यपुराण, पद्मपुराण आणि स्कंद पुराणामध्ये सुद्धा या सर्व गोष्टींचा विशेष असा उल्लेख केलेला आहे. या दिवशी केलेल्या कार्याचे आपल्याला श्रेष्ठ असे फळ मिळत असते आणि या दिवशी देवांचे पूजन केले जाते, तसेच या दिवशी पितरांचे सुद्धा पूजन केले जाते. या दिवशी आपल्याला लवकरात लवकर उठायचं असतं आणि ज्या काही गोष्टी आहेत आपली नित्यकर्मे आहेत तर ती आटोपून तुम्ही पूजापाठ जे आहेत तर ते करू शकता. आता या दिवसाचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, तसं तर हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे, म्हणजे संपूर्ण दिवस शुभ असतो.
तरीही या दिवसाचा शुभ मुहूर्त आहे तो म्हणजे सकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत. म्हणजे दहा मेला सकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत तुम्ही जी काही पूजा वगैरे आहे तर ती या शुभ मुहूर्तावरती करू शकता. यानंतर अक्षय तृतीयेचे महत्त्व काय असणार आहे तर नर नारायण या दोन देवतांनी या दिवशी पृथ्वीवरती अवतार घेतला होता. जो मनुष्य या दिवशी गंगा स्नान करतो तो सर्व पापातून मुक्त होतो. तसेच याच दिवशी स्वर्गातून पृथ्वीवरती गंगेचे सुद्धा अवतरण झाले अशी सुद्धा आख्यायिका आहे. कृष्णाने युधिष्ठिराला असे सांगितले होते की या तिथीला केलेले दान असेल, हवन असेल तर ते क्षयाला जात नाही आणि म्हणूनच या दिवसाला अक्षय तृतीया असे म्हटले जाते. देव आणि पितर यांना उद्देशून या तिथीला काही कर्मे जी आहेत तर ती केली जातात आणि ती सर्व कामे अविनाशी म्हणजेच अक्षय होतात. तर एवढं महत्त्व या दिवसाला आहे. आता या दिवशी आपण कोणत्या वस्तूंची खरेदी करू शकतो हे पाहूया. तर या दिवशी सोने, चांदी, घर, वाहन खरेदी तर अशा ज्या गोष्टी आहेत तर त्या तुम्ही खरेदी करू शकता, म्हणजे मोठ्या वस्तूंची खरेदी. त्यासोबतच तुम्ही या दिवशी देवघरातील साहित्य जसं की श्रीयंत्र असेल, कवड्या असतील किंवा चांदीच्या वस्तू, चांदीची लक्ष्मीची पावले असतील, चांदीचा शिक्का, चांदीचा कलश किंवा चांदीचे निरंजन, तर अशा वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. देवघरामध्ये ठेवण्यासाठी मोरपीस, बासरी, तसेच आपल्या मुख्य दरवाजावरती लावण्यासाठी तुम्ही मेटलचं स्वस्तिकसुद्धा खरेदी करू शकता. तर अशा छोट्या मोठ्या गोष्टींची आपण या दिवशी खरेदी करू शकतो. आता या दिवशी आपण काही वस्तू ज्या आहेत तर त्या दान करू शकतो, कारण आपण जर या वस्तूंचे दान केले तर याचे सुद्धा आपल्याला अक्षय पुण्य जे आहे तर ते प्राप्त होणार असते. तर कोणत्या वस्तू दान केल्याने काय मिळते तर बघा, अक्षय तृतीयेला पितरांचे तर्पण केल्याने घरातून गरिबी आणि दरिद्रता निघून जाते. धान्याचे दान केले तर अकाली मृत्यूपासून रक्षण होते. तसेच या दिवशी दही भात दान केला तर घरातील बाधा नष्ट होते. अक्षय तृतीयेला वस्त्रदान केले तर घरातील आजारपण दूर होते. विद्यार्थ्यांनी या दिवशी दूध, ताक, दही या गोष्टी दान केल्या तर त्यांची शैक्षणिक प्रगती होऊन करिअरमध्ये यश मिळते. या दिवशी कुंकू दान केल्याने आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभते. तसेच विड्याची पाने दान केल्याने राजकीय क्षेत्रात यश मिळते. या दिवशी नारळाचे दान केले तर आपल्या पितरांना मुक्ती मिळण्यास मदत होते. या दिवशी तुम्ही जर एखाद्याला चप्पल दान केली तर पापातून मुक्तता होते. तसेच या दिवशी पान सुपारी दान केल्याने आपले जे वैभव आणि ऐश्वर आहे यामध्ये वाढ होते. तसेच तुम्ही फळांचं जर या दिवशी दान केलं तर तुमच्या क्षेत्रामध्ये तुमची प्रगती होते. म्हणजे तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये कार्य करत आहात तर त्या क्षेत्रामध्ये तुमची उन्नती जी आहे तर ती दिवसेंदिवस वाढत जाते. गोरगरिबांना या दिवशी जव जर दान केले तर सर्व पापातून मुक्ती होते. तसेच हिंदू धर्मशास्त्रामध्ये हे सुद्धा सांगितलेले आहे की जवस जे आहे तर ते सोन्याप्रमाणे मानले आहे, त्यामुळे तुम्ही जवसाचे दान केले तर तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी येते. या दिवशी तुम्ही जलदान केले म्हणजे तुम्ही जर एखाद्याला पाणी दान केले तर तुम्हाला अक्षय पुण्य मिळते. तसेच या दिवशी तांदूळ, डाळ, पीठ या गोष्टी दान केल्या तर माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद प्राप्त होऊन तुमच्या घरामध्ये अन्नधान्याची वृद्धी होते. अन्नधान्य कधीही कमी पडत नाही. अशा प्रकारे तुम्ही या ज्या वस्तू आहेत तर त्या या दिवशी नक्कीच दान करू शकता. आता या दिवशी सोने का खरेदी करतात तर बघा, या दिवशी आपण ज्याप्रमाणे कोणत्याही गोष्टी केलेल्या अक्षय राहतात म्हणजे ज्या कधीही नाश होत नाहीत. तुम्ही जर या दिवशी सोन्याची खरेदी केली तर ते सोनेसुद्धा कधीही नाश पावत नाही. ते सोने कायमस्वरूपी तसेच राहते, म्हणजे ते सोने कधीही तुम्हाला गहाण ठेवण्याची किंवा मोडण्याची वेळ येत नाही. आणि म्हणूनच अक्षय तृतीयाच्या दिवशी सोन्याची खरेदी करावी असे म्हटले जाते. परंतु सोने जे आहे तर ते सध्या खूप महाग आहे, प्रत्येकाला हे खरेदी करणे शक्य होत नाही. त्यामुळे सोने नाही तर तुम्ही सोन्याऐवजी चांदीच्या वस्तू खरेदी करू शकता किंवा सोन्याहून मौल्यवान तुम्ही तुमच्या देवघरासाठी काही वस्तू आहेत तर त्या नक्कीच खरेदी करू शकता. कारण या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी करायच्या आहेत. तुम्ही जेवढी चांगली कर्मे कराल तर ती आपली जी आहे तर ती अक्षय राहणार आहेत आणि याचे अक्षय फळ जे आहे तर ते प्राप्त होणार आहे. या दिवशी माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांची एकत्र पूजा केली जाते. तसेच या दिवशी हातामध्ये बांगड्या घालण्याची सुद्धा परंपरा आहे. तुम्ही लाखेच्या ज्या बांगड्या आहेत तर त्या हातामध्ये घालू शकता. घराच्या मुख्य दरवाजावरती कुंकवाने स्वस्तिक काढू शकता. तुमच्या स्वयंपाकघरामध्ये, तुमच्या देवघरामध्ये सुद्धा तुम्ही स्वस्तिक जे शुभचिन्ह आहे तर ते काढू शकता. या दिवशी गाईला गोग्रास सुद्धा तुम्ही देऊ शकता. अन्नपूर्णा मातेची पूजा करू शकता. योगायोग म्हणजे यावेळची अक्षय तृतीया शुक्रवारी आलेली आहे, तर हा सुद्धा एक दुर्मिळ योग जुळून आलेला आहे. या योगावरती तुम्हाला लक्ष्मी मातेसोबतच अन्नपूर्णा देवीची, कुलदेवीची सुद्धा सेवा जी आहे तर ती करायची आहे.